आज आमच्यासाठी म्हणजे भारतीय जनता पक्षासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, उत्साहाचा दिवस आहे. तब्बल 27 वर्षानंतर आज दिल्लीमध्ये मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी आमदार त्या ठिकाणी बसणार आहेत, मुख्यमंत्री आमचा होणार आहे. 27 वर्ष झाले या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदापासून आम्ही दूर होतो, लांब राहिलो होतो, पण जनतेने आता आम्हाला स्पष्ट कौल दिलेला आहे. आकडा थोड्या वेळात आपल्या समोर येईल, 41 येतो का 42 येतो, पण 40च्या वर संख्या 70पैकी ही आता BJPची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून संपूर्ण देशात, कारण दिल्ली ही आमची राजधानी आहे, राजकारणाचं मुख्य केंद्र आहे, आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे, आनंदाचा उत्साहाची लाट आलेली आहे. आणि म्हणून खरंच दिल्लीकरांचं, सर्व मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. तो विषय मला वाटतं जुना झालेला आहे. राहुल गांधी म्हणजे अतिशय म्हणजे खरं म्हणजे त्यांना मॅच्युरिटी एवढी यायला पाहिजे, काय आपण बोलतोय, काय अभ्यास करतोय, काय करतोय. संध्याकाळच्या वेळेला एवढे मतदान वाढणारच आहे. एका उतरकी आपण बघितलं 8-8, 9-9 वाजेपर्यंत, रात्री 10-10 वाजेपर्यंत मतदान चालतं. संध्याकाळी लोक बाहेर येतात, सगळे स्वयंपाक करून, आमचे शेतकरी महिला असतात, मजूर असतात, संध्याकाळी येतात, त्यांना लाईनीमध्ये उभं राहावं लागतं आणि त्यामुळे संध्याकाळी मतदान प्रत्येक वेळेला बघा, हे सगळं गणित मागच्या सगळ्या इलेक्शनचं आम्ही त्या ठिकाणी मांडलेलं आहे की प्रत्येक वेळी 5 वाजेनंतर किती मतदान वाढलं, किती झालं, लोकं लाईनीमध्ये उभे असतात, त्यामुळे साहजिक आहे 2-4% मतदान सहज त्यावेळेला वाढतं, सहज वाढतं, प्रत्येक वेळी वाढतं, आपणही बघतो सगळे साक्षीदार आहात. त्यामुळे राहुल गांधींना या गोष्टीची कल्पना नाही, त्यामुळे त्यांना कुणीतरी जे सांगतं की एवढे कसे वाढले, एवढे कसे वाढले, तर काय ठप्पे मारून घेतले का कोणी, हां, काहीतरी बट्ट दाबून घेतले का? मला वाटतं असंबंधित तेही बोलत असतात.
लाडकी बहीण योजनेत भाऊ लाडक्या बहिणींची पडताळणी केली जाते, काही लाडक्या बहिणींना लाभापासून वंचित ठेवले जात आहे. आता तुमचेच आमदार जे आहेत ते सरकारला घरचा आहेर देताना दिसत आहेत की असं करायला नको आहे, सरकारने पडताळणी करून लाभापासून वंचित ठेवायला नको आहे.
काय नाही, याच्यामध्ये निकष ठरलेले आहेत, उत्पन्न ठरलेलं आहे, इन्कम टॅक्स नको, घरी चारचाकी नको, ट्रॅक्टर नको किंवा 2.5 लाखाच्या वर उत्पन्न नको. मला वाटतं त्या निकष त्यावेळेला इलेक्शनच्या वेळेला घाईगर्दीमध्ये अनेक आमच्या भगिनींनी फॉर्म भरलेले आहेत, पण फारच कोणाचं उत्पन्न 10 आणि 15 लाख असेल आणि त्यांनी 2.5 लाख दाखवलेलं असेल तर मला वाटतं हेही चुकीचं आहे. त्या संदर्भामध्ये चौकशी करावी म्हणून मागणी झालेली होती, काही अंशी ती चाललेली पण आहे. मला वाटतं फार काही त्यातून फरक पडणार नाही, पण ज्यांनी एकदमच चुकीचं केलेलं आहे की ज्यांच्या घरी 5-25 एकर जमीन आहे, उत्पन्न 15-20 लाख रुपये आहे, नोकरी करतोय घरी कोणीतरी आपल्या, पगार मिळतोय 50,000 लाख रुपये, तर मला वाटतं की हे योग्य नाही. त्यामुळे जे खरे लाभार्थी आहेत ते सुद्धा यापासून वंचित राहतात, आकडा उगाच फुगतो. आणि म्हणून मला असं वाटतं की जे अतिशय चुकीचे आहेत की ज्यांचा अधिकारच नाही या सगळ्या विषयावर. मला वाटतं ते बाजूला केलेत तर काही त्याच्यामध्ये काही चुकीचं असं मला वाटत नाही. पण जे खरे लाभार्थी आहेत, जे निकषात बसत आहेत, ते एकही काढले जाणार नाही.
हो, लाडक्या बहीण नाशिकच्या पालकमंत्री पदावरून त्यांनी नाव न घेता वक्तव्य केलेलं आहे की
भाऊ, राजकीय दंगल.
हावरटपणा, आचरटपणा.
हावरटपणा, आचरटपणा जो चाललेला आहे तो थांबवावा, विकासावर बोलावं.
ते बघा, त्यांना अधिकार आहे का हावरटपणावर बोलण्याचा? त्यांचा हावरटपणा 2000 आलेला आहे ना, भोगतायत ना त्याचे सगळे, रॉयल्टीमध्ये भोगतायत, पुण्याच्या केसमध्ये भोगतायत, सगळ्या जेलवाऱ्या झालेल्या आहेत, चाललेलं आहे. त्यामुळे त्यांनी का बोलावं असं हावरटपणा आणि कावरटपणा? मला वाटतं त्यांनाही बोलण्याचा अधिकार नाही आहे. नाशिकबद्दल जे चाललेलं आहे, कुंभमेळा समोर आहे 2 वर्षांनी, अतिशय महत्त्वाचं आहे. आता आपण बघितलं एवढी व्यवस्था ठेवूनसुद्धा उत्तर प्रदेशमध्ये दुर्घटना घडलेली आहे. पण त्यामुळे सगळ्यांनाच वाटतं, मुख्यमंत्री महोदयांना वाटतं की बाबा इथे पालकमंत्री तुम्ही व्हावं आणि 12 वर्षांनी पुन्हा ही जबाबदारी माझ्याकडे यावी असं सर्वांनाच वाटतं आहे, नाशिककरांनाही वाटतं आहे, सर्व आमदारांनाही वाटतं आहे. त्यामुळे माझं नाव घोषित झालं होतं, पण काही कारणामुळे ते पूर्ण स्टे झालेलं आहे. मला वाटतं पक्षाला जर योग्य वाटत असेल तर तो योग्य निर्णय करतील. पण यांना काय कोणी सांगितलं हावरटपणा आणि कावरटपणा? तुमचा हावरटपणा लोकांनी बघितलेला आहे आणि त्यामुळे तुमची अवस्था काय झाली आहे बघा ना तुम्ही. आज कुठे गेलात तुम्ही? काय राहिलं तुमचं? कुठे फिरतायत दारोदार तुम्ही आता, सगळ्यांचे दरवाजे ठोकत? कशाला बोलायला? आता मला त्या विषयात खरं म्हणजे बोलायचंच नाही त्याच्या विषयावर.
भाऊ, शरद पवार तुरुंगात जाणार अशी देखील अनेक ठिकाणी बोललं जात आहे. त्यामुळे कदाचित ते नेते सोडून जात आहेत का शरद पवारांना असं वाटतं?
नाही, मी कुठे काही असं ऐकलेलं नाही, माझ्या ऐकवात अशी कुठली गोष्ट नाही आहे. आणि मी ते मोठे नेते आहेत, मी त्याच्याबद्दल तुरुंगात जावं का ना जावं हे बोलणं इतका मी एवढा मोठा नाही.
हो.
बघावं लागेल
हो, खडसे खडसे जे आहे ते पुन्हा मुख्यमंत्री देवाभाऊ यांना भेटलेले आहे. कुठेतरी त्यांचे चाललेलं आहे की भाजपमध्ये प्रवेशाची चर्चा चाललेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की विकासाच्या मुद्द्यांवर मी भेटायला आलेलो होतो.
ते त्यांनाच विचारा ते का गेले काय नाही, मला कुठली माहिती नाही, मी कोणाला विचारलं नाही ते का गेले काय नाही म्हणून.
हो, अशी पण चर्चा आहे की त्या भेटीदरम्यान जे आहे आपण सुद्धा त्या ठिकाणी सोबत होतात आणि त्या संदर्भात जे आहे त्यांनी चर्चा केल्याची माहिती.
नाही नाही, मला मुख्यमंत्री महोदय म्हणाले की ते येऊन गेले म्हणून, पण मी विचारलं नाही का आले, कशासाठी आले. पण मी 11 वाजता माझी भेट ठरलेली होती, मी साहेबांना फोन केला तर म्हणे 11 वाजता या म्हणून. मी 11 वाजता तिथे गेलो होतो. तत्पूर्वी मला पत्रकारांनी बाहेरच विचारलं की खडसे पण आलेले आहेत, म्हटलं मला माहीत नाही, त्या बाबतीत मला कुठलीही माहिती नव्हती. आता काय ते येत जात राहतात, दिल्लीला भेटतात, इकडे भेटतात,
जिल्ह्यात.
काही हालचाल आहे भाऊ पक्षप्रवेशाची?
काय त्यांनाच विचारा, मला काही माहीत नाही. ते मोठे त्यांनी सांगितलं की मी खाली बोलत नाही, मी दिल्लीशी बोलतो. मला वाटतं तर ते म्हणत होते माझ्या गळ्यामध्ये तर रुमाले टाकलेला आहे, फोटो येत नाही. मला वाटतं तर त्यांनी सांगावं त्या बाबतीमध्ये, ते सांगू शकतील.
आगामी काळात आपली भेट घेऊ शकतात
पालकमंत्री पदा
कोण?
खडसे?
नाही नाही, ते मोठे नेते आहेत, माझी कशाला भेट घेतील?
ते राष्ट्रीय नेते आहेत खडसे साहेब आमचे, त्यामुळे ते माझी भेट त्यांनी सांगितलं की खाली मी खालच्या लोकांना भेटत नाही, माझं डायरेक्ट वरती कनेक्शन आहे.
फडणवीस यांना राष्ट्र
भाऊ, जयंत पाटील नितीन गडकरी यांच्याशी भेट झाली त्यांची, ते भाजपमध्ये येण्याची चर्चा आहे.
आता अनेक लोकांना असं वाटतं मी भाजपात आलं पाहिजे, कारण पुढचे 5 वर्ष त्यांना काही दिसत नाही आहे, सगळा अंधकार दिसतोय. समोरच्या पक्षांची अवस्था काय तुम्हाला माहिती आहे, शरद पवार साहेबांच्या पार्टीची अवस्था काय आज, उबाठाची अवस्था काय आहे, काँग्रेसची अवस्था आज काय आहे. आणि म्हणून मुख्य प्रवाहात आपण यावं, मोदींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करावं, देवेंद्रच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये काम करावं असं सगळ्यांना वाटतं आहे आणि त्यामुळे ते सगळ्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, ते साहजिक आहे.
भाऊ, जयंत
दिल्लीत काँग्रेस आणि
अमित
पाटील.
आपची, दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आपची जर मिलन असतं तर कदाचित हे चित्र वेगळं असतं.
शहा फडणवीसांना काम कसं?
काही फरक पडला असता फारसा, कुठे काय फरक आहे, एवढा फरक नाहीच आहे. आपण मताचे टक्के जर बघितले 1-2 टक्के, पण असं नसतं, असं कधी नसतं राजकारणामध्ये की त्यांची युती झाली असती म्हणून सगळे मतं तिकडे गेले असते, सगळे एकत्र झाले, असं कधी राजकारणात जर तर कधी नसतं. जी समोर वस्तुस्थिती आहे, परिस्थिती आहे, त्याला सगळे मतदान होत असतं. तसं जरी झालं असतं तरी अजून आमची टक्केवारी वाढली असती, मी असं म्हणेल, अजून आमची टक्केवारी वाढली असती, 1-2% वाढली असती, असं नाही आहे.
राऊत म्हणतात की प्रधानमंत्री, गृहमंत्री, मुख्यमंत्री हे सगळे दिल्लीमध्ये जाऊन बसले होते, पैशांच्या थैल्या घेऊन ते बसले आणि त्यांनी सूचना सुद्धा केलं होतं.
मला वाटतं संजय राऊतांना न बोललेलं बरं. काय उगाच काहीतरी फालतू, काय त्या माणसाला काही काम नाही, सकाळ झाली की काहीतरी वाह्यातसारखं बोलायचं, फालतू बडबड करायची. आता त्यांच्याकडे कोणी गांभीर्याने त्यांना घेते नाही, त्यांचं कोणी ऐकतही नाही. आणि त्यांच्यामुळे आज शिवसेनेची जी दयनीय अवस्था झालेली आहे की आता काँग्रेसचे म्हणजे शिवसेनेचे खासदार जे आहेत उबाठाचे, ते सुद्धा तर त्यांच्याकडे राहायला तयार नाहीत आणि त्यांचं ऐकून घ्यायला कोणी तयार नाही त्यांचे लोक. त्यांना कळालेलं आहे की या माणसामुळे आपली पूर्ण वाट लागलेली आहे, येत्या महापालिकेमध्ये सुद्धा आपल्याला कुठेही स्थान राहणार नाही. आणि एकट्या माणसाला कंटाळून सगळी उबाठा आता इकडे तिकडे कुठे काही बघा तुम्ही त्यांची काय अवस्था होते, सैरभैर झालेली आहे.
लोकसभेचे निकाल लागले, राहुल गांधींनी ते म्हटलेले की मतदार वाढले कसे?
राहुल गांधी मला वाटतं तुम्ही त्यांच्याबद्दल, ते मोठे नेते आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, त्यांच्याबद्दल मी काही बोलावं असं नाही आहे, पण सगळे लोकच त्यांना आता ओळखून आहेत. अतिशय इनमॅच्युअर्ड, म्हणजे कुठे मॅच्युरिटी नाही त्यांना, मला असं वाटतं. असा नेता काँग्रेसला यावेळेला मिळालेला आहे. काही असंबंधित बोलायचं, काहीही बोलायचं, म्हणजे लोकसभेला तुम्हाला एवढं चांगलं यश मिळालं त्यावेळेला तुम्हाला बरं वाटलं आणि आता लगेच विधानसभेला सगळं आम्ही पेट्या बदलवल्या, त्या पेट्यांमध्ये काहीतरी घोटाळा केला असं सांगायचं. लोकसभेत तुम्हाला एवढं यश मिळालं त्यावेळेला आम्ही म्हटलं नाही महाराष्ट्रातून कोणी एखाद्या नेत्याने किंवा कुठे काही गडबड आहे म्हणून, पण तुम्हाला अपयश आलं की तुमच्याकडे कारणं तयार असतात. पैसे वाटले, अमाप पैशाचा वापर झाला, पोलिसांचं बळ वापरलं, मतपेट्या बदलल्या, त्यामध्ये काहीतरी घोटाळा झाला, हे त्यांचे कारणं ठरलेले आहेत.
भाजपने महाराष्ट्र विधानसभेचा जो पॅटर्न आहे तो दिल्लीत राबवला असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊत
आता संजय राऊतांना काय बोलावं त्यांच्याविषयी, संजय राऊतांविषयी त्यांना बोललेलंच बरं. आता परत ते काहीतरी सांगतील, पॅटर्न बदलवला, हाच पॅटर्न केला, पैसे वाटले, काय कुठल्या त्या पेट्या आहेत त्या बदलवल्या, कुठेतरी त्याच्यामध्ये कॉम्प्युटरमध्ये मिस्टेक केली पेट्यांमध्ये, हे असे त्यांच्याकडे कारणं ठरलेले आहेत. त्यामुळे संजय राऊत तर काय ते सगळे ते बडबड बहादर आहेत, त्यांना दररोज काही ना काही बोलावं लागतं म्हणून ते काहीतरी बोलत असतात, असंबंधित बोलत असतात.
सगळ्यात बहुतेक काँग्रेसला भोपळा सुद्धा फोडता आलेला नाही. काँग्रेसने पुरी तयारीनिशी निवडणूक.
काँग्रेसची अवस्था अतिशय दयनीय आहे. काँग्रेसला 70पैकी एकसुद्धा जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही, एकसुद्धा जागा मिळालेली नाही. इतकी दयनीय अवस्था काँग्रेसची मला वाटतं. आणि सगळ्याच ठिकाणी बघा आपण, प्रत्येक राज्यामध्ये अगदी मोजके 2-4 राज्य सोडले तर काँग्रेस देशामध्ये कुठेही राहिलेली नाही. आता ती अस्ताकडे चाललेली आहे, काँग्रेसचा शेवट होत चाललेला आहे मला असं वाटतं आहे. आणि त्यांचं नेतृत्व ते बदलायला तयार नाहीत. अतिशय मी म्हणेल की दिशाहीन भरकटलेल्या जहाजासारखी काँग्रेसची अवस्था झालेली आहे आणि त्याचे परिणाम या सगळ्या मतदारातून आज आपल्याला दिसत आहेत. आज आमच्यासाठी म्हणजे भारतीय जनता पक्षासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, उत्साहाचा दिवस आहे. तब्बल 27 वर्षानंतर आज दिल्लीमध्ये मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी आमदार त्या ठिकाणी बसणार आहेत, मुख्यमंत्री आमचा होणार आहे. 27 वर्ष झाले या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदापासून आम्ही दूर होतो, लांब राहिलो होतो, पण जनतेने आता आम्हाला स्पष्ट कौल दिलेला आहे. आकडा थोड्या वेळात आपल्या समोर येईल, 41 येतो का 42 येतो, पण 40च्या वर संख्या 70पैकी ही आता BJPची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून संपूर्ण देशात, कारण दिल्ली ही आमची राजधानी आहे, राजकारणाचं मुख्य केंद्र आहे, आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे, आनंदाचा उत्साहाची लाट आलेली आहे. आणि म्हणून खरंच दिल्लीकरांचं, सर्व मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो.